वैजापूर प्रहार संघटनेच्या वतीने उपजिल्हा रुग्णालय येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे,
छत्रपती संभाजीनगर उपजिल्हा रुग्णालय वैजापूर येथे आज प्रहार संघटनेच्या तर्फे एक मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचे आयोजक प्रयोजक माननीय जे के दादा हे आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ या शिबिरांतर्गत काय काय माहिती आहे ती त्यांनी या सांगावी.
या शिबिरामध्ये चार प्रकारचे पेशंट होते, त्यांना आपण बोलावलं होतं की ज्यांना डोळ्याचा आजार आहे, ज्यांच्या चष्म्याचा नंबर काढायचा आहे, ज्यांचं नेत्रबिंदूचं ऑपरेशन करायचं आहे, असे पेशंट इथं आले आणि लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद चिकलठाणा या संस्थेचं जे I hospital आहे, डोळ्याचं हॉस्पिटल आहे, त्यांच्यामार्फत त्यांची गाडी आली, त्यांचे डॉक्टर आले, त्यांनी तपासणी केली. हे डॉक्टर कोठावाला साहेब आहेत, हे लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद चिकलठाणा या ठिकाणून आलेले आहेत. आणखी त्यांचे तिघंजणं त्यांचे सहकारी आहेत. असो, आता ज्यांना कॅटरॅक्टचं ऑपरेशन करायचं आहे असे यांना वाटतं, तपासणी केल्यानंतर ते कॅटरॅक्टचं ऑपरेशन करण्यासाठी फिट आहे, योग्य आहेत, त्यांचं मोफत ऑपरेशन औरंगाबाद चिकलठाणा लायन्स क्लबमध्ये आम्ही करणार आहोत.
ज्या रुग्णांची तपासणी करण्यात आली इथं, आता त्यांची कधी आपलं ऑपरेशन वगैरे कधी करणार, त्यांच्याकडे डेट वगैरे दिली का त्यांना?
आज आपण साधारणतः 85 पेशंटचं स्क्रीनिंग केलेलं आहे. त्यात 8 ते 9 पेशंट हे मोतीबिंदूचं निघालेले आहेत. आपण पुढच्या आठवड्यात साधारण 12 तारखेला त्यांना संभाजीनगरला बोलवून त्यांची पुढची सगळी रक्त तपासणी जे आहेत, पॅथॉलॉजिकल टेस्ट असतात, ते सगळं करून तिथं जे फिट बसतील त्यांचं 13 तारखेला शुक्रवारी आपण ऑपरेशन करून त्यांना देणार आहोत. हे मोतीबिंदूचं ऑपरेशन आपण औरंगाबाद चिकलठाणा लायन्स नेत्र रुग्णालयातर्फे मोफत करून देतो. आपण पेशंटला जे गरजू असतात त्यांना मोफत हा पूर्ण ऑपरेशनचा खर्चामध्ये 1 रुपया पण आपण घेत नाही. मी इथं जे के दादांचं मी आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथं संधी दिली की इथं येऊन आपण पेशंटची स्क्रीनिंग करून त्यांना तिथपर्यंत बोलून घेणार आहोत. Thank you.
या नेत्र तपासणी संदर्भात आपले गणेश सावंत यांचे थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ.
ओके. आज आम्ही वैजापूर उपजिल्हा नेत्र मोतीबिंदू तपासणी आणि या ठिकाणी कर्णबधीर दिव्यांगांसाठी श्रवणयंत्र या ठिकाणी डॉक्टर जे के जाधव साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी वाटप करण्याचं काम केलेलं आहे.